नमस्कार मित्रांनो, गोठ्यावरती एक प्रॉब्लेम शेतकऱ्याला नेहमी येतो की तो म्हणजे काय की गाई ज्या टायमिंगला गाभण असतात आणि ज्या टायमिंगला गाई वेलेल्या असतात त्या टायमिंगला गाईच्या बरगड्या दिसतात किंवा गाईचं वेट कमी होतं, वजन कमी होतं, गाईचं वजन वाढत नाही. गाई गाभण असतात त्या टायमिंगला गाईचं वजन वाढत नाही किंवा गाई वेले वेलेले असतात त्या टायमिंगला गाई प्रॉपर दूध देत नाही, ते वजन वाढत नाही आणि गाई एकदम अशा सापळा झाल्यासारख्या दिसतात. कशामुळं हा प्रॉब्लेम येतो हे शेतकऱ्याला समजतच नाही. खुराक पण प्रॉपर दिलेला असतो, वैरण पण चांगली असते, पण मित्रांनो काय होतं की गाईचं वजन वाढत नाही. त्यामुळे काय होतं की गाई विक्रीला मार खातात. ज्या टायमिंगला आपल्याला बाजारात विकायची असतात ना त्या त्या टायमिंगला गाई प्रॉपर विक्री होत नाही त्या किंवा आपल्याला पाहिजे तेवढा पैसा आपल्या त्या गाईला येत नाही किंवा गाई आपली वेलेली असते त्या टायमिंगला गाई पाहिजे तेवढं आपल्याला दूध देत नाही. मित्रांनो एकच प्रॉब्लेम आहे तो म्हणजे काय ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो काय होतं की यामध्ये आहार खूप महत्त्वाचा आहे की गाईचा आहार कशा प्रकारे पाहिजे हे शेतकऱ्याला अजून समजलेलं नाही. बरेच शेतकरी चांगल्या प्रकारचा आहार घालून सुद्धा गाई वजन वाढत नाही, त्या गायींचं वजन वाढत नाही किंवा गाई दूध देत नाही त्या. मित्रांनो कशामुळे होतं की हा सगळा प्रोसेस आहे, ही सगळी प्रोसेस आहे ती आहे calcium वरती, calcium आणि फॉस्फरसची. आता आपण बघणार आहे calcium ची कमतरतेमुळे हा गाईचा सापळा कशा प्रकारे होतो. मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या टायमिंगला गाई प्रेग्नेंट असते किंवा गाई वेलेली असते त्या टायमिंगला काय होतं की गाईच्या बॉडीमधून calcium हे मोठ्या प्रमाणात दुधावाटे बाहेर पडतं आणि ज्या टायमिंगला गाई गाभण असते ना त्या टायमिंगला वासराची वाढ होण्यासाठी सुद्धा त्या calcium ची गरज असते. आणि calcium जर गाईला जर प्रॉपर जर भेटत नसेल ना मित्रांनो तर गाईची बॉडी गाईच्या हाडामधून calcium हे शोषून घेते. म्हणजे ज्या टायमिंगला आपण दूध काढतो ना त्या टायमिंगला गाईच्या हाडामधून सुद्धा calcium शोषून घेते मित्रांनो. आणि यामुळे काय होतं की ज्या टायमिंगला गाय गाभण असते त्या टायमिंगला सुद्धा वासराची वाढ होण्यासाठी calcium हे गाईच्या हाडामधून शोषून घेतलं जातं. आणि त्यामुळे काय होतं की ज्या टायमिंगला हाडामधून calcium गाई गाईची बॉडी घेते ना मित्रांनो त्या टायमिंगला मसल्स लॉस आणि फॅट लॉस ह्या गाईच्या बॉडीमध्ये चालू होतं. आणि ज्या टायमिंगला मसल्स लॉस होतात ना त्या टायमिंगला वेट लॉस हे झालेलं असतं मित्रांनो. त्या टायमिंगला काय होतं की गाईच्या बॉडीवरची फॅट हे पूर्णपणे गेलेली असते निघून आणि गाईची गाईला गाईचा सापळा दिसतो आपल्याला. आपल्याला दिसतं की गाईच्या बरगड्या दिसतात, मागचं ढोपं जे की हाडं आहेत ती वर आलेली दिसतात. हे कशामुळं की गाईच्या बॉडीमधलं calcium कमी झालेलं असतं, फॅट कमी झालेले असते आणि मसल्स लॉस झालेले असतात, म्हणजे मसल्स कमी झालेले असतात. यामुळे काय होतं की पूर्ण प्रोसेस ही येऊन थांबते calcium वरती. आपण तीन रुपये लिटर कसं calcium बनवायचं हा व्हिडिओ टाकलेला आहे. चुन्यापासून calcium बनवा, मार्केटमधून महाग calcium आणायची गरज नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्या गायींना डेली calcium ची गरज लागते. त्यासाठी मित्रांनो calcium हे खूप महत्त्वाचं आहे दूध व्यवसायात. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.